आज आलोय चांडवे गावात, रायगड रत्नागिरी KING संग्रामला भेटाय. तर मित्रांनो चाललोय संग्रामच्या वाड्यात. संग्रामचा वाडा स्पेशल त्याचा एकट्यासाठी केलेला वाडा तेच आता इतक्या वर्ष तरी त्याने झुंज नाही घेतले.
येतो.
त्याने काय भिवंडीमध्ये घेतले असेल ते शेवटची. आता आपल्या इकडे आलाय रायगडमध्ये, तर पुढचे तुमचे काय प्लॅन असतील ते जरा व्ह्युअर्सला सांगा. बघतोय ती दाखवतो पुढं. आता त्याला ओढतोय ती बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आलोय चांडवे गावात, रायगड रत्नागिरी KING संग्रामला भेटाय. तो आहे faizulla bhaiकडे. आलो त्या वाड्यात जातो, भेट घेतो आणि दाखवतो पुढची बाईट. मग आम्ही यायच्या आतच संग्रामला सोडले. गाव तिकडं आहे, संग्रामला इकडे कुठेतरी सोडले. चाललो ह्या रस्त्यावरून शेताशेतातून, बघू दिसला का व्हिडिओ काढतो पुढे. रायगड भिवंडी KING संग्राम. आता आलोय त्याच्याकडे. हे बघा लांबून फुटे मस्ती करतोय. बघतोय संग्राम इथं मारायला, म्हणून समोर नाही जाऊन देतोय. नंतर हळूहळू जाऊ पुढे. मालक फैजुल्ला या या या, आला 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 आला. या या संग्राम इकडे इकडे संग्राम. अरे तिकडनं दाखवा काठी दाखवा.
चल. चल. हा. म्हणजे काडी नाही उचललं ना त्यांनी ते.
काय होईल? किती दिवस? 8 दिवस तरी
12-13 दिवस झालं तर पूर्ण खोका झाला दादा.
तिकडनं ठेवून तिकडं.
हॅलो. नाही नाही, आणतो आता थोड्या टायमात. आई पहिला बोला, सोडू नका. हा मग तोपा जरा आता येतो मी. वजा बनते म्हणून.
आलो रायगड भिवंडी KING संग्रामकडे, त्या वाड्यात भेटायला चाललो आहे. त्याच्या आधी त्यांचा मालक faizulla bhaiची भेट घेतो, काय बोलतात बघू. तर बघू शकता संग्रामचे मालक faizulla bhai कशात आहे, काय बोलताय संग्रामविषयी, कुठे आहे दाखवा.
मजात एकदम. आहे चांगलं आहे, या तुम्हाला दाखवतो.
या वाड्यात त्याची भेट घेऊ संग्रामची, बघू कशी कंडिशन आहे. तर मित्रांनो चाललोय संग्रामच्या वाड्यात. संग्रामचा वाडा स्पेशल त्याचा एकट्यासाठी केलेला वाडा तयार, आणि त्याचा मालक faizulla bhai, त्याचं निस्वार्थ प्रेम मेहनतीवरून दिसून येत आहे. faizulla bhai, कसं वाटते तुम्हाला संग्रामला आत्ता घेतल्यापासून आणि त्या जवानमध्ये होता त्याच्याबद्दल आता तरी?
आता तर कसं झालंय, जरा वयमध्ये तर आलेला आहेच तो, तरी पण आता त्याची कंडिशनमध्ये खूप चांगली आहे.
हां,
तर आपल्या मेहनतीप्रमाणे तो चांगला झालेला आहे आता. आणि आता बघू स्पर्धेमध्ये कसं काय परफॉर्मन्स दाखवतोय तो.
त्याच्या तेच आता इतक्या वर्ष तरी त्याने झुंज नाही घेतले, त्याने काय भिवंडीमध्ये घेतले असेल ते शेवटची. आता आपल्या इकडे आलाय रायगडमध्ये, तर पुढचे तुमचे काय प्लॅन असतील ते जरा व्ह्युअर्सला सांगा.
आता आपली महाड पोलादपूर कमिटी जी आहे ती जशी नियोजन जी करेल आपल्या प्रमाण, आपल्या जिथं जी नाव सांगेल त्या या गावामध्ये तुम्ही टाका त्याला, त्याप्रमाणे आपण कमिटीच्या ह्याच्यावर आपण करू.
पुढे
मग
तरी पण त्याचं वय इतकं झालेलं आहे, तुम्हाला त्या जवानी आणि आत्ताचा फरक वाटतो काय? आता कसा खेळेल त्या मानाने तरी जवानीच्या एजमध्ये?
जवानीतला तरी पण तो अजून काही विसरलेला नाही आहे, ती तुम्ही बघू शकता त्याची.
हो.
शेवटी कसं तो आता जरा एजमध्ये तर आलेलाच आहे थोडा बहुत, पण ही त्याची आपल्या रायगडमध्ये लाच झुंज राहिली या वर्षाची. एक दोन वेळेला आपण तिथं त्याला चान्स देऊ आपण, तरी तो काय झाला हार जीत तर होत राहतो, त्याचा आपल्याला काही दुःख नाही.
बरोबर.
पण हा वर्ष त्याचा लास्ट राहणार आणि याच्यानंतर आपण त्याला रिटायरमेंट देऊन त्याला आपण ठेवणार घरी.
इतकं वय झालं आहे संग्रामचं, तरी पण हे शेवटचं वर्ष faizulla bhai बोलताय झुंजीचं ठेवायचं आहे, तरी पण त्याचं बघा कशी एवढा वयात पण त्याची तब्येत मेंटेन ठेवले. त्याच्या वाड्यात कधीही आलात तरी त्याच्यावर एक शेणाचा डाग किंवा कुठला डाग इथं लागणार नाही वाड्यात, इतका त्यांनी मेंटेन आणि मेहनत ठेवले, त्यांचा निस्वार्थ प्रेम करून ठेवले.
दुसरी गोष्ट, हा आमचा बघणारा खास जैद आहे. हा सकाळीपासनं संध्याकाळपर्यंत कंटिन्यू तिथे येऊन त्याला बघणार, त्याला धुणार, त्याची साफसफाई कसं काय आहे मला व्हिडिओ कॉल करून पाठवणार.
हां.
का ते हा एक असा माझा एक मित्र आहे की तो बोलत पण नाही, तरी पण मला व्हिडिओ कॉल करून पूर्ण त्याच्या ही सांगतो की त्यांनी पेंडी खाल्ली, आमवान खाल्ला नाही खाल्लं, पूर्ण तो सांगतो. दुसरी गोष्ट आमचा आहे सम्या.
समिट.
हा आपल्या पाठीमागं गोट्याच्या पाठीमागंच राहतो.
हां.
हा पण मला कंटिन्यू मला सांगत असतो की आता दादा असा झालाय तसा झालाय, तो खाय नाही ही नाही करत, त्याला आता पाणी पाजलं काय केलं, पूर्ण मला रिपोर्ट भेटतो. ॲक्च्युली मी राहतो महाडमध्ये, आठवड्यामध्ये मी 3-4 वेळा मी माझी व्हिजिट असतोच.
मारमध्ये बरोबर.
आणि कंटिन्यू जेव्हा पण गोट्यामध्ये येतात पहिला मला व्हिडिओ कॉल करतात, बाबा असा असा आहे आणि ही खाल्लं. एवढा प्रेम आहे त्याच्यावरती मुलांचा.
मुलांचा बरोबर. तर सगळ्यांचा
हां, आणि तेवढा त्याला मेंटेन पण आपण ठेवलेला आहोत.
सगळ्यांचा इतका लांबून तो आलाय, रायगड किंवा भिवंडी, अजून त्यांनी क्षेत्र झुंजीत बरेच गाजवले आहेत. आणि त्यानंतरही faizulla bhai महाडला राहून त्यांचे सहकार्य मित्र त्याची एवढी काळजी घेतात की म्हणजे त्याच्यावर काहीच त्याला कमी भासून नाही देत. त्याबद्दल खरंच सलामी आहे यांना. आणि फैजुल्ला भाईला खरंच सलाम आहे की हे त्याचं शेवटचं वर्ष नसून अजून खेळावं त्यांच्या अशा मनात आलं तर बघू पुढचं काय त्यांच्यात प्लॅन असेल ते. Thank you faizulla bhai. इतकी तुम्ही त्याची मेहनत घेतलात, संग्रामला इतके आणून चांगल्या लाडान ठेवलात, सगळ्यांचे सहकार्य आहे तुमच्या पाठी. संग्रामचे जितके फॅन आहेत रायगड, भिवंडी, इतर किती सगळे फॅन्स लोक, त्यांचं सगळ्यांचं प्रेम तुमच्या पाठी राहीलच, तसं आमचंही सहकार्य तुमच्या पाठी राहील. आणि त्यांच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी संग्राम ह्या वर्षी त्याचा निश्चित तुम्हाला चांगलं फळ घेऊन दे झुंज क्षेत्रामध्ये. त्यामुळं बेस्ट Of लक.
Thank you.
टोकरा रेड्याला सोडतोय, बघू शकतोय मला वाड्यातनं सुटलेला आहे सांग, वाड्यातनं सुटलेला आहे टोकऱ्या. काढतो पुढची व्हिडिओ. चल या इकडे.
राज कशी मस्ती करत आहे त्यासोबत.
टोकरा रेड्याला सोडले आता आम्ही, आणि त्याला नेतोय परत वर, परत चालाय त्याला मस्ती दाखवतो पुढे. आता त्याला ओढतोय ती बघा. टोकरी ये. अंगावर आलो. चढतोय तो, म्हणून आम्ही चालाय सोडले त्याला.
त्याला इथून नाही
सुरुवात झाले. अरे झूम नाही होत आहे. मस्ती दाखवायला सुरुवात केली आणि टोकऱ्याने त्याची चरून झालंय त्याचं. हा चल चल. इथं किती चिखल आहे. हा पलटी झाला, लॉलने घेऊन पलटी. हे असं अंगावर नाही ना, भीती वाटते आता अंगावर. हा, आणि बघू शकता इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य पडतोय. टोकऱ्याची मस्ती. उचल टोकरे उचल. हा पलटी पलटी परत. डेंजर डेंजर. उभी घेतो. चल. हे बघू शकता सगळं फोडून ठेवलं आहे. धर. चल डॉक्टर उचल. चल चल
चल चल चल.
घे. पलटी पलटी. घे घे.